युतीची जी घोषणा झाली त्यामुळं दोन्ही पक्षातील निष्ठावंतांवर अन्याय झाला आहे, त्याचा परिणाम तुम्हाला याच्यावर सुद्धा झालेला आहे.
हां. हो.
काय वाटतं, हे कशामुळे झालं अशा पद्धतीने?
मी मागील 40 वर्षापासून काँग्रेस पक्षातच राहून काँग्रेस पक्षाच्या अनेक पदावर मी काम केलं आणि फार पायाला भिंगरी लावून मी पूर्ण जिल्ह्याभरात, शहराभरात प्रचार यंत्रणा राबविली आणि मुख्य प्रचारक म्हणून काम केलं. पण मला ह्या वेळेस जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष अब्दुल्ला खान दुरानी साहेब ज्यावेळेस जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष झाले, त्यांनी म्हणले की पक्षाचे जे आपले मोठमोठे चेहरे आहे ते सर्व जमिनीवर या, निवडणूक लढवा. मला विचारलं, तुम्ही कोणत्या प्रभागातून निवडणूक लढवायला इच्छुक आहेत? मी 14 प्रभाग क्रमांक 14 ब मधून ओपन महिलामधून माझ्या लेक्चरर पत्नीला उभा करण्यासाठी मी तयार आहे. मी फॉर्म भरला, माझी पूर्ण तयारी केली, मी एक महिन्यापासून प्रचार करतोय. पण आघाडी काँग्रेसचे काही नेत्यांना उबाठाच्या नेत्यांचा का इतकं ह्यांच्यावर दबाव होता की त्यांनी नाहक त्यांना पोचण्याकरिता काँग्रेसच्या निष्ठावंताचा का बळी दिला हे मला अद्याप कळलेलं नाही. आणि प्रभाग क्रमांक 14मध्ये उमेदवारी देताना आजही क मधून त्यांना उमेदवार सापडला नाही. मी ऑलरेडी उमेदवारी भरला असताना मला AB form का लावण्यात आला नाही हे मला आत्तापर्यंत बी कळलं नाही. हे सर्व काँग्रेसचे काही स्वयंघोषित नेत्यांचा आणि उबाठाच्या नेत्यांचा हे घाट आहे असं मला वाटतं.
जाणीवपूर्वक टार्गेट केलं असं वाटत नाही का तुम्हाला? कारण त्या ठिकाणी जर यांनी एबी फॉर्म कुणाला दिलाच नाही आणि तुम्हालाही दिला नाही.
काँग्रेस पक्षाच्या काही लोकांना असा वाटत असेल की मी आजपर्यंत कधी पक्ष सोडला नाही, पक्षाच्या विरोधात वागलो नाही, तर त्यांना असं वाटत असेल की हे जाऊन जाऊन कुठं जाणार आणि काय करणार. पण मी माझी भूमिका एक दोन दिवसात पूर्णपणे स्पष्ट करणार की मला पुढे काय करायचं आहे, कारण एवढा अन्याय मी सहन करणार नाही आता.
जुने आणि नवे असा काय वाद आहे का?
नगरसेवक.
कारण जुन्यांपैकी तुम्ही आज तुमचं तिकीट काटलंय. रवी सोनकांबळे माजी महापौरांचे पती, त्यांनी तर थेट नेतृत्वावर तुमचा आरोप केलेला आहे की नगरपालिका निवडणुकांमध्ये या ठिकाणी इतके पैसे घेतले, त्या ठिकाणी इतके पैसे घेतले.
नाही, मी तसं काय मला काय तशी माहिती नाही, पण मला एकाच गोष्टाची खंत आहे की काँग्रेस कमिटीचा निर्णय एक हाती असला पाहिजे होता. पाच पाच माणसं उबाठासोबत डिलिंग करायले, मग कशासाठी तुम्ही उबाठासोबत डिलिंग करायलेत? उबाठाचे aamdar आणि उबाठाचे khasdar आमच्या ताकदीवर, आमच्या बळावर निवडून आलेत आणि त्यांच्या नादी लागून जर आमचा तुम्ही नाहक बळी घेत असेल तर ह्याचा परिणाम तुम्हाला सोसावा लागणार, भोगावं लागणार.
जे नगरसेवक आर्थिकरित्या खंबीर आहेत त्यांनाच ही उमेदवारी दिल्या जात आहे अशी चर्चा आहे.
अहो, मी आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या सगळ्या बाबीनं मी खंबीर होतो आणि मी सांगितलं होतं पक्षाला की मला तुमचा एक रुपयाची गरज नाही, मी स्वतः निवडणूक स्वतःच खर्च करून लढवतो. तरी देखील मला माझ्यावर का अन्याय, माझी पर्सनॅलिटी का त्यांना खटकते की फक्त मी अल्पसंख्याक समाजाचा एक मराठी वक्तृत्व असल्यामुळे मला डावलण्यात येतो का, का मी सिनियर असल्यामुळे? अहो, माझ्या चरित्रावर थोडासा एक रॉंग साईड चालण्याचा FIR माझ्यावर फाटलेला नाही, एवढा स्वच्छ प्रतिमा माझी आहे, तरी देखील मला डावलण्यात आला. म्हणजे ह्यांना कुठेतरी चांगला सुशिक्षित मुस्लिम नेतृत्व पुढे आला नाही पाहिजे, सभागृहात गेला नाही पाहिजे, त्याच्यामुळे हे कटकारस्थान उबाठाशी ह्या लोकांना हाताशी धरून त्यांनी केलेलं आहे.
कोणी केले कटकारस्थान?
जे काही स्वयंभू आता नेते शिल्लक राहिले पक्षामध्ये त्या सर्वांनी मिळून कटकारस्थान केला. उबाठाचा एवढा प्रेम आला ह्यांना की बघायचंच राहिलं नाही. अहो, उबाठाचा प्रेम तर आम्हाला बी आलता ना, आम्ही बी लोकसभा आणि विधानसभेला त्यांच्या चहाचा मी मिंदा नाही, ते दोघाचा बी, खासदाराचा बी नाही, aamdar, मी चहाचा मिंदा नाही. मी माझ्या इमानदारीनं त्यांचं काम केलं, माझ्या इमानदारीवर ते शक बी करू शकत नाही. आणि आजपर्यंत माझ्या पक्षनिष्ठा आणि पक्षाच्या कोणताही नेता माझ्यावर शक करत नाही. मी कुठं बी नगरपालिकेच्या निवडणुकीत, जिल्हा परिषदच्या निवडणुकीत काना कोपऱ्यात फिरलो, पायाला भिंगरी लावून फिरलो, कोणाला डिझेल मागितलं नाही, कोणाला पेट्रोल मागितलं नाही, कोणाला पैसे मागितले नाही. माझ्यासारख्यावर अन्याय म्हणजे हे मला कळालंच नाही कशामुळे अशा पद्धतीनं पक्षामध्ये वागतात काही लोक.
आता याच्यानंतर तुमची पुढची भूमिका काय?
अहो साहेब, कोणाला वाटते का सत्ता नको आहे, कोणाला वाटते का पावर नको आहे, पण माझ्यासारखे माणसं मी म्हणलो होतो, मी एकटा जरी असेल पक्षामध्ये, सगळे जरी भाजपा आणि राष्ट्रवादीच्या अजित पवार गटामध्ये जात असेल तरी मी जिवंत आहे तोपर्यंत मी काँग्रेस पक्षाचे स्वतः मेहनत करीन, पण ते पक्ष मी स्वतः चालवीन. पण आज माझ्यावर अशी दुर्दैवाची पाळी आली, मला बी विचार करावा लागेल.
आता या आघाडीच्या माध्यमातून जे निष्ठावान कार्यकर्ते आहेत त्यांचा बळी जातोय असं तुम्हाला वाटत नाही का?
100% निष्ठावंताचा बळी घेतलेला आहे. कारण तुम्ही आता बघा, मागच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या पंजावर 31 नगरसेवक निवडून आलते आणि आता फक्त आम्ही 28च AB form दिले. म्हणजे इतकी पिछेहाट आमची कशी? आमची स्वतःची काँग्रेस पक्षाचे नेते जरी आमच्याकडे नसले, नेतृत्व जरी नसला तरी काँग्रेस पक्षाचे आमच्यासारखे लोकांची जनसामान्यामध्ये किंमत आहे आणि आम्ही किमया आम्ही करून दाखवू शकतो. पण शेवटी आम्हाला भरमनिरास केलं.
आता तुमचं हे पक्षाचं तिकीट कापलं, त्याला जबाबदार कोणाला धरतायत का?
नाही, मी जबाबदार कोणाला धरणार नाही, कारण पक्षामध्ये सध्या नेतृत्वच शिल्लक राहिलेलं नाही. स्वतः प्रत्येकजण आपापल्याला स्वयंभू नेता झालाय आणि आपापल्या परीने निर्णय घेऊन टाकले स्वतःच्या वार्डाचे.
सत्ताधारी काँग्रेस 31 जागा मागच्या वेळेस तुम्ही जसं म्हणताय मिळवल्या होत्या आणि असं काय घडलंय की तुम्हाला फक्त आघाडीत 16 जागा दिल्या आहेत, 12 जागेवर मैत्रीपूर्ण लढत होते. काय म्हणजे काँग्रेसची ताकद कमी झाली असं वाटतंय?
साहेब, हे युतीचं मला आश्चर्य वाटलं. 9 नंबरमध्ये युती, 1 नंबरमध्ये 9 नंबरमध्ये आघाडी, 1 नंबरमध्ये आघाडी, 8 नंबरमध्ये मैत्रीपूर्ण, 7 नंबरमध्ये मैत्रीपूर्ण. हे मला लक्षातच आलं नाही की हे युती आहे का काय. हे सगळं पोरखेळ आहे. स्वतःच्या हित जपण्यासाठी हे पोरखेळ केलेलं आहे. कारण मला बी माहीत आहे की Parbhani च्या काय प्रभागामध्ये खासदार साहेबाची ताकद आहे, काय प्रभागामध्ये aamdar साहेबाची ताकद आहे. मग खासदार साहेबाचा प्रभाव असलेल्या प्रभागातून आमचे जे लोक लढत आहेत त्यांना युतीची आवश्यकता होती म्हणून त्यांनी स्वतःची युती केली. आम्ही आमची युती केली, तुम जंग लढो रे.
हे सेटलमेंटचं राजकारण आहे म्हणे.
सगळं सेटलमेंटचं राजकारण आहे, सगळं सेटलमेंटचा. हा माझ्यासारख्याचा बळी द्यायचा विषयच नव्हता.
हे पक्षांतर वाद आहे तर त्याच्या मागे असेल ना कोणीतरी, कोणी व्यक्ती असेल.
कोण नाव तर घ्या ना, कोण आहे ते सेटलमेंट?
सध्या पक्षामध्ये, सध्या काँग्रेस पक्ष जिल्ह्यामध्ये नेतृत्व शिल्लक राहिलेलं नाही.
नाही, बाबाजानी आहेत का त्या मागं? कोण आहे त्याच्या पाठीमागे सेटलमेंटच्या मागे?
नाही, सेटलमेंट कोण करायला हे काय मला माहीत नाही, पण मला माझा तिकीट कटल्यावर माझ्या लक्षात आलं की नेमकी माझी चूक काय होती.
तुम्ही बोलले का जिल्हाध्यक्षाला माझी काय चूक होती ती, काय सेटलमेंट?
जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष बाबाजानी खानसाहेबांनीच मला आदेश दिलता की पक्षाचे जेवढे आपले स्टार चेहरे आहे सगळ्यांनी मिळून निवडणूक लढवा, म्हणून मी निवडणुकीची तयारी केली.
मग काय कशात कुठं काय शिकतं
आता त्यांना माहीत नाही की मला कशामुळे माझा बळी गेला, ते मला म्हणाले मला माहीतच नाही.
माहीत कसं? जिल्हाध्यक्षांनी एबी फॉर्म कोण दिले?
परदेशहून कोणीतरी आलता, त्याने एबी फॉर्म दिले.
हा,
तुम्ही पण प्रदेशभर आहेत.
जिल्हाध्यक्ष काय बुजगाव नाही का नुसतं?
नाही नाही, तसं काही मी म्हणणार नाही, कारण मी एवढा प्रामाणिकपणे आजपर्यंत पक्षाचं काम केलं, पक्षाच्या नेत्यावर मी कधीच आरोप केलेला नाही.
नाही, मग आरोप नाही, मग किती दिवस तुम्ही
आणि नाही नाही, आता माझ्यासारख्याचा नाहक बळी घेत असेल तर मी बी आता सत्याच्या लालचापायी मी बी आता माझे प्रयत्न करीन ना, कुठं जायचं कुठं राहायचं.
तसं काही बोलणं झालं कोणत्या पक्षासोबत आपलं?
चालू आहे.
बघ
कारण प्रत्येक पक्षाला साहेब, ह्याच्यापूर्वी जे नगरसेवक आमचे काही लोभापोटी, फंडाच्या लोभापोटी राष्ट्रवादीत गेलते अजित पवार साहेबाच्या गटात, त्यावेळेसच मला ऑफर होता की तुम्ही पण या, तुमच्यासारखा चांगला व्यक्तिमत्व आम्हाला पाहिजे. पण मी नाही म्हणलो. मी काँग्रेसच्या प्रेमापोटी मी वेडा माणूस आहे. मी घरदाराची पर्वा केली नाही, कारभाराची पर्वा केली नाही, पक्षासाठीच अहोरात्र काम केलं.
मग आता आता राष्ट्रवादीमध्ये जाणार का तुम्ही?
नाही, सध्या तर मी तसं काही सांगणार नाही, पण मी आता इथून पुढे जे राजकारणामध्ये चपढप चालते तशा चपढप पद्धतीनं वागू शकतो. आता मला माझ्यावर बी नियंत्रण राहिलेलं नाही.
म्हणजे आता तुमची पण निष्ठा सुटली.
कवर निष्ठा आम्हीच जपायचं आणि बाकीच्या सगळ्यांनी मलिदा खायचं, असं कसं जमणार आहे?
केवळ 5 नगर
हां, पदा लाटायचे, एक एक माणसाला तीन तीनदा पद पाहिजे. अहो, काँग्रेस पक्षामध्ये, शिवसेनेमध्ये प्रत्येक पक्षाला, शिवसेना भाजपामध्ये 3 वर्षाचा 5 वर्षाचा TENURE असते. आमच्या पक्षात कोणत्या पदाला TENUREच नाही. नियुक्ती झाली म्हणजे मरणोपरांत. अशामुळे आमच्यासारखी एकदम परेशानी झाली. आमच्यावर एवढी वेळ आली की आता विचार करावा लागेल की नेमका हा पक्षामध्ये काय कसं तरी करायचं.
विचार म्हणजे काय?
काँग्रेसचे जे जुने जिल्हाध्यक्ष होते, जे भाजपमध्ये गेले, ते भाजपमध्ये गेल्याच्या नंतर नवीन आलेल्या लोकांनी त्यांची जे निकटवर्ती होते त्यांना टार्गेट केलं असं वाटतंय का तुम्हाला?
भाजपामध्ये जे आमचे नेते गेले, जे आमचे जिल्हाध्यक्ष होते 8 वर्ष, त्यांनी मागच्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये सगळं तिनका तिनका जोडून एकमुठ भारा तयार केला होता आणि एवढा हुशारीनं एक हाती कारभार ठेवला होता, म्हणून त्यावेळेस सत्ता आली. आता कारभार एक हाती राहिलेला नाही आमच्याकडे. जो तो नेता झाला, जो तो निर्णय घ्यायला आपापल्या परीनं.
याला जबाबदार कोण?
ह्याला जबाबदार प्रदेश काँग्रेस कमिटी पण आहे आणि जिल्ह्यामध्ये जुने नेते गेल्यापासून नवीन जिल्हा अध्यक्षाची नियुक्तीला एवढा उशीर झाला. सगळं पक्षामध्ये कोणाला कोणाचा तारतम्य राहिलेलं नाही.
सर, वरपुडकर समर्थकांचे दोर कापले असं म्हणायचं का बऱ्यापैकी? आणि कोण
नाही नाही नाही, मी कोणाचा समर्थक कोणाचा विरोधक नाही, मी पक्षाचा पाईक आहे. मी AR Khan साहेबापासून, AR Abdul Rahman Khan साहेब जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष होते तेव्हापासून सखाराम नखाते, सखाराम बागल, सुरेशराव देशमुख, बाळकृष्ण चांडक, सुरेशराव वरपुडकर या सगळ्या जिल्हा अध्यक्षाला प्रामाणिकपणे मी जिल्ह्यात काम केलं.
पण तुम्ही जे अब्दुल रहमान साहेबांचं नाव घेताय, त्यांचा नातू आता शिवसेने UBT कडून उभा आहे.
नाही नाही, त्याच्याबद्दल त्यांनी त्यांचा निर्णय घ्यावा. फक्त मी माझी भूमिका सांगितली की त्या काळातली मी काँग्रेस बघितलेली आहे. पण एक सवाल आहे, आज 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 वरपुडकर साहेब भाजपामध्ये गेल्यानंतर कोणीच नेता पक्षात शिल्लक राहिला नाही.
पण ते पण निष्ठावंत होते ना, त्यांनी काँग्रेस.
एक हाती कारभार करायला कोणी तयार नाही, सगळ्याला घेऊन चालणारा कोणी राहिलेला नाही. जो तो आपापल्या परीने निर्णय घेतोय.
काँग्रेस राहील का संपेल काँग्रेस? असं जर झालं तर.
नाही, मी जर काँग्रेसमध्येच जर राहिलो, काँग्रेसनं माझा जर माझा योग्य पुनर्वसन केला नाही, मी पक्षात राहिलो, मी इमानदारीने तुम्हाला सांगतो, मी पुन्हा चांद्यापासून तर बांध्यापर्यंत पक्षाला उभं करण्याची ताकद माझ्यात आहे. माझ्यासारखे अनेक लोक आहेत.
तुम्हाला वाटतंय का तुमचं पुनर्वसन करेल म्हणून काँग्रेस?
नाही, आता मी इथून पुढे पुनर्वसनाची वाट बी बघणार नाही.
वाट बी बघणार नाही.
कोणत्या पक्षात जाणार तुम्ही?
नाही, सध्या तरी मी विचार केला नाही, पण रात्रीपासून फोन वगैरे चालू आहे. मी सगळा
म्हणजे जे शिवसैनिक ज्यांनी असं म्हणले की आम्ही पण निष्ठावंत आहोत, म्हणजे इथले आमदार असतील, खासदार असतील, ते निष्ठावंत म्हणून त्यांची ओळख आहे.
हां हो.
तसंच काँग्रेसमध्ये तुमची देखील ओळख होती निष्ठावंत म्हणून. मग आता हे निष्ठावंत आणि निष्ठावंत मधलाच वाद आहे का आता हा?
आता काय झालं बघा, तुम्ही Parbhani, तुम्ही पत्रकार आहेत, Parbhani जिल्ह्यामध्ये तुम्ही पूर्ण अभ्यास करा, मागील 10 वर्षापासून काय चालू आहे. भाजपामधले बी निष्ठावंत परेशान आहेत, काँग्रेसमधले बी निष्ठावंत परेशान आहेत, NCPमधले बी निष्ठावंत, सगळेच पक्षाचे निष्ठावंतावर सगळेच पक्षाचे निष्ठावंताच्या हातात फक्त कटोरा आला.
काल जे रवी सोनकांबळेंनी जे आरोप केले आमदारांनी काही नेत्यांवर, त्याच्याशी तुम्ही सहमत आहेत का?
जिल्हाध्यक्षांनी UBTच्या आमदाराची काँग्रेस.
महापौराचं तिकीट कापलं.
काँग्रेस युबीटीच्या आमदार जे राहुल पाटील आहेत त्यांच्या हातात देऊन सोपवली असं त्यांनी आरोप केलाय.
नाही नाही, जिल्हा अध्यक्षांनी आणि पक्षाच्या नेत्यांनी कोण काय केलं मी त्याच्यावर काय भाष्य करणार नाही, पण काँग्रेस, जिल्हा काँग्रेसचे काही लोकांनी पूर्ण काँग्रेस पक्ष उबाठाचे खासदार आणि आमदाराचे दावणीला बांधून टाकलेलं आहे. आज काँग्रेसमध्ये ते म्हणतील ते पूर्व दिशा चालवली, त्याच्यामुळे माझा नाहक बळी गेला. प्रभाग क्रमांक 14मध्ये त्यांना त्यांचे 2 माणसं उभं करायचे होते म्हणून माझा बळी घेतलं. हा माझ्यासारख्याचा बळी घेऊन तुम्हाला काय साध्य होणार आहे?
भविष्यात जिल्ह्यातून काँग्रेस संपेल असं तुम्हाला वाटतंय का?
चिन्ह तर तसेच दिसायले, पण माझ्यासारखे अजून प्रामाणिक लोकांना मी एकत्र करण्याचा प्रयत्न करायलो. सगळ्याचे आमची बोलणं आहे. 2 दिवसानंतर मी माझा स्पष्ट सगळ्याला सोबत घेऊन प्रेस घेणार आणि त्यावेळेस सगळ्याचे भूमिका मांडणार.
तुमच्या जिल्हाध्यक्षांनी कोटी रुपये घेऊन जिंतूर आणि सेलूच्या मध्ये नगराध्यक्ष होऊ दिला नाही असा आरोप तुमच्या पक्षातील सोनकांबळे यांनी केला आहे.
नाही, त्या बाबतीत मला ह्याच्यासाठी माहीत नाही की पक्षानं मला मागच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मला वसमतला डिप्यूट केलं होतं, तर मी वसमतला 1.5 महिने राहिलो. Parbhani च्या विषयात मला काही माहिती नाही.
चालेल, Thank you.
Thank you.